swabhimani shetkari संघटनेमधला खोत आणि शेट्टी वाद जो आहे तो आता निर्णायक टप्प्यावर येऊन ठेपलाय, कारण शेट्टी एकीकडे आत्मक्लेश यात्रेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरलेत आणि त्यात संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्यमंत्री sadabhau khot हे आत्तापासूनच भाजपसाठी उघडपणे मतं मागू लागले आहेत आणि त्यामुळे swabhimani shetkari sanghtana उभ्या फुटीच्या उंबरठ्यावर येऊन ठेपली आहे.
या ठिकाणी आमची सत्ता, भारतीय जनता पक्षाची सत्ता आल्यानंतर निश्चितपणानं विकासाला चालना देऊन देशामध्ये पनवेल पनवेल ही महानगरपालिका एक नंबरची महानगरपालिका बनल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी मतदान करावं.
एक निवडणूक जिंकली म्हणजे राजकारण संपत नाही. शेतकऱ्याला एकदा फसवाल, पुन्हा पुन्हा फसवण्याचा प्रयत्न केला तर हा बळीराजा तुम्हाला मातीत घातल्याशिवाय सोडणार नाही, हे लक्षात ठेवा. खरंच तुम्ही आश्वासन दिलेलं आहे, कुठं गेली तुमची आश्वासनं?
बघितलात, एकाच शेतकरी संघटनेच्या दोन्ही नेत्यांची तोंड कशी विरुद्ध दिशेला फिरले ते. नाशिकमध्ये शेट्टी शिवसेनेच्या व्यासपीठावर होते तर पनवेलमध्ये सदाभाऊ चक्क भाजपसाठी मतं मागत होते. दोन नेत्यांमधला हा वाद थेट रस्त्यावरही येऊन ठेपलाय. राजू शेट्टींनी सरकारच्या विरोधात आत्मक्लेश यात्रा काढली आहे, तर त्याचवेळी सदाभाऊ इकडे विधिमंडळात सरकारची बाजू मांडतायत. दोन्ही नेत्यांमधल्या या वादाबाबत शेतकरी संघटनेच्या सामान्य कार्यकर्त्यांना मात्र फारसं देणं घेणं नाहीये. जो शेतकऱ्यांच्या बाजूने येईल त्याला आम्ही खांद्यावर घेऊ अशी परखड प्रतिक्रिया ते देत आहेत.
आम्हाला आई अतिशय वाईट वाटतंय, सदाभाऊनी या ठिकाणी यायला पाहिजे होतं, परंतु आम्हाला माहिती आहे जर शेतकरी संघटनेचा जर हात छातीवरला बिल्ला जर काढला तर त्याची झिरो किंमत होते, पाशा पटेल व्हायला त्यांचा काही वेळ लागणार नाही, हे आम्हाला नक्की माहीत आहे.
शेतकरी कर्जमुक्त व्हायला पाहिजे. शेतकऱ्याच्या जलामठेपात आणि या दलालांच्या जलामठेपात का फरक आहे? कोट्यावधी नऊ हजार कोटीचा गड्डा घालून आज विजय मल्ल्या पळून जातो देश सोडून आणि हजाराच्या कर्जापायी शेतकरी आत्महत्या करतो. हे
तुमचे नेते अशी भांडणं करायला लागले तर तुम्हाला फसवणार नाही तर काय करतील?
जो शेतकऱ्याशी प्रामाणिक राहील तोच टिकेल. आम्हाला दोघाही नेत्याबद्दल अजिबात मनात काही नाही. जो येईल आमच्या वेदना घेऊन खांद्यावर राहील त्याला आम्ही खांद्यावर उचलून घेऊन नाचू.
दोन शेतकरी नेत्यांमधला हा वाद असा चिघळला तर संघटनेत उभी फूट पडणार यात तीळ मात्र शंका नाही. तसंही सूत्रांच्या माहितीनुसार येत्या एकोणतीस तारखेला sadabhau khot भाजपमध्ये जाहीरपणे प्रवेश करणार असल्याच्या बातम्या कानावर येतच आहेत. पण खरंच असं झालं तर भाजपने अखेर शेतकरी संघटनेत उभी फूट पाडलीच म्हणायची. या आरोपाला आता एक प्रकारे पुष्टीच मिळणार आहे. बघूयात काय होतंय ते. Bureau report, I B N Lokmat, Mumbai.